आता सांगा वाटते, काय सांगा वाटतंय? एक महाराज होता, खूप प्रसिद्ध महाराज, येणारा जाणारा बसणारा बोलणारा, त्या महाराजाच्या विषयी बोलायचा. कुठला प्रश्न आला जायचं महाराजापाशी, जायचं महाराजापाशी. इकडे पुढे सारखं बोलू लागलं तरी महाराजा जायचं आणि समस्या सांगायची, असं असं आहे म्हणायचं. इतका प्रसिद्ध महाराज होता आणि त्याच्या बाजूला एक माणूस थांबत तास करून, ती माणूस थांबत होतं, पण ती काय महाराज होता का? तो महाराज होता का? नव्हता. महाराजाच्या बाजूला थांबलेला तो काही महाराज नव्हता, तो उगा एक माणूस होता. कधी कधी चोरी करा वाटलं तर बारीक चोरी करत होता, खोटं बोटा वाटलं खोटं बोला वाटलं खोटं बोलायचा, बरं का. काम करू वाटणार झालं, काम न करण्याची वृत्ती होती. दुसऱ्याला काही वाकडं बोलायचं म्हणलं, बोलता आलं तर बोलायचा. पण एक गोष्ट त्याच्यामध्ये चांगली होती, त्यानं महाराजाच्या बाजूला इतकं चिटकून राहत होतं. कशामुळं? काहीतरी खायला मिळते. आणलं महाराजाला कधी, आता महाराजाच्या पाया पडा कोणतरी पेढे आणलं, दिले पेढे, त्यातले दोन पेढे मिळते. कोणी सफरचंद आणलं, काय आणलं? सफरचंद, सफरचंद आणलं, त्यातली एखादी फोड मिळते म्हणून थांबायचं. महाराजाला काय झालं त्याशी, महाराजाला थोडा ताप आला होता. महाराज काय म्हणले, काही करू नको, कुठल्या माणसाला माहित नाही हे आहे का ते आहे का, काय करतो, माझ्या जागेवर बस. कुठं बस? दोन मिनिटात महाराजाला मध्ये सोडतो म्हणलं, मध्ये गेले, मधल्या रूम मधून महाराजाचे कपडे घातले, घातलं कपडे, कपडे घातलं. महाराज मध्ये आराम करले, त्यांना त्रास होणार आहे, पोटात कळ मारले, डोकं दुखलाले, ताप आलाय. महाराजाला गोळ्या दिल्यात, औषध दिले तिकडं. हे मात्र आलेल्या माणसाला हा ठेवा इथं, हे करा ते करा ते करा. मग त्या माणसानं एवढं मोठं सोनं अंगावर घातलं होतं, अंगठी होती, त्याच्या बायकोसोबत त्यांना आला होता, त्या बाईच्या अंगावर मोठं सोनं होतं. ती बाई पाया पडलेली, महाराज तुमच्यामुळे आमचं चांगलं झालंय म्हणलं. ह्याच्या पाया पडल्या, ह्याला काय वाटायचं, पहिल्या सुरूला त्या बाईच्या गळ्यात बघायचं ना, ती सोनं आपण चोरून नेऊ का. पण ती बाई पाया पडल्याबरोबर लगेच अरे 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 आपल्यावर एवढा विश्वास टाकते तर आपण आता असलं काही बोलाव का, पाप आहे म्हणायचं मनातल्या मनात. दुसरा माणूस आला, पैसेवाला, पैसे घेऊन यायचा, महाराज तुमच्यामुळे आमच्याकडे इतके पैसे मिळाले आता सगळं चांगलं होणार आहे. ह्याच्या मनामध्ये लगेच लालच यायचं, काय म्हणायचं, अरे ह्याच्याकडे पैसे मिळाले तर पुन्हा ती महाराज काय महाराज महाराज तुमच्यामुळं आमचं उत्पन्न वाढलं, पैसे मिळाले तर मी दान करलं, असं करलं, तुमच्यामुळे चांगलं झालं म्हणून त्यानं पाया पडायचं. त्यानं पाया पडलं की ह्याच्या मनामध्ये होणारा लालच सुद्धा मरून जायचं, ह्याचा लोभीपणा मरून जायचा. झाले किती दिवस? पाच दिवस. किती दिवस झाले? पाच दिवस. पाच दिवसानंतर खरा महाराज कोण होता? आजारी पडलेला परत आला.
आला परत परत आला. ह्याच्या अंगामध्ये हळूहळू तिथं त्या खुर्चीवर बसण्यामुळं, तसले कपडे घालण्यामुळं खरा महाराज जो असतो खरं खरं वागणारा, तसले त्याचे गुण झाले. चोरी करण्याचं, वाईट वागण्याचं सगळं निघून गेलं. आणि जी खरा महाराज मध्ये बसला होता त्याला लोकांनी मान्य केलं नाही. त्यांनी म्हणले, हल कुठला आले की हा, ती खरं महाराज म्हणाले, ही खरा महाराज आमचा. हा खरा महाराज कोण होता? आजारी पडलेला होता का नाही? खरा महाराज कोण होता? आजारी पडलेला. आणि खोटं कोण होतं? ती नंतर बसलेलं होतं. पण झालं कसं, लोकांनी काय केलं, हीच खरा म्हणले आणि त्या खऱ्या महाराजाला दिले पाठवून. त्या घराच्या बाहेर, त्या बंगल्याच्या बाहेर पाठवून दिले, त्यांच्या आश्रमाच्या बाहेर पाठवून दिले. ती निघून गेलं, काठी टेकत टेकत बाहेर गेलं. त्यानं मात्र बसला, आराम बसला. वाईट वाटलं याला, वाईट वाटलेलं, पण पण नावेलाच होता. त्याला सोडेपर्यंत दुसरे दहा माणसं पाया पडायला लागले, महाराज महाराज तुमच्यामुळे चांगलं झाले. हळूहळू ह्याच्या लक्षात आलं की आपल्या अंगातले काय केले पाहिजे, वाईट गुण काढून टाकले पाहिजे. काढून टाकलं मुलाने त्यानं. तुम्ही जर एखाद्याच्या चांगल्या संपर्कात राहिलो, ज्यांना अभ्यास करते त्याच्याजवळ राहिलो की तुम्हाला बी चांगल्या सवय लागतात. एखादा जर चांगलं बोलणारा मुलगा थांबला, त्याच्याजवळ गेलो, कळलं का? आणि एखादा जर वाईट असलं त्यासोबत गेलो का तुम्ही, तसली सवय तुम्हाला लागते. म्हणून कुणाची बी सोबत कशी करायची, कशी करायची सोबत, कसली करायची, चांगल्या सोबत करायची. कळलं का तुम्हाला? बघा ह्याच गोष्टीला परत सांगतो अजून. एक माणूस जाते का म्हणते, का म्हणते हे काही दारू लई पिते बघा, ह्याची दारू सोडायचे कसं करता तुम्ही म्हणते. नाही तसले औषध केले काय चालले, नाही तसे औषध केले काय बी झाले, नाही तसे औषध. हो का, लई मोठा औषध नाही, एक औषध सांगतो. माझ्या अंगावर कपडे कोणते येत? भगवे कपडे आहेत. कोणते कपडे येत? भगवे. हो काही माझे कपडे लेवा. माझी फक्त एकच आट आहे, तुमची दारू सुटते. तुम्ही काय करायचं, मी सांगितलेले कपडे लेवायचं आणि फिरायचं. त्याने घेतला भगवे कपडे, त्याला काय माहित आहे असल्याने कुठे थांबते का? हा भगत लिहून म्हणलं, घेतला घातला भगवे कपडे. ह्याला दारूची लगेच थोडीशी सवय लागलेली असते, थोडीशी सवय लागली असते. सकाळी पाच वाजता, सहा वाजता, सात वाजता कोणत्या तर टायमाला दारू रुपये वाटते की त्याला, ते वाटतं की नाही? त्याचा त्याचा ठरलेला वेळ असते. गेलं दुकानात, कुठे गेलं? ए कुठे गेलं?
दुकानात.
दुकानात गेलं. दुकानात गेले गेले लगेच तिथला मालक उठला लगेच, महाराज या या या, बसा बसा.
महाराज बसले. महाराजांनी काय म्हणले? मला थोडीशी द्या. काय द्या? काय द्या? दारू द्या. मालक काय म्हणला? काय महाराज आमची थट्टा करला का तुम्ही? महाराज कुठे घेतेत का? महाराज दारू पित नाहीत. तुम्ही थट्टा करला, माफ करा, मी तुम्हाला देत नाही, मी तुम्हाला देत नाही असं म्हणले. तिला पाठवून त्याला पुन्हा गेलं लगेच. रस्त्यात जाताना एक माणूस गाठ पडलं, त्याच्या खिशामध्ये दारूची बाटली होती. त्याला बघितलं, ए आता मला थोडीशी. त्याने काय म्हणलं, महाराज हा तुम्ही महाराज असून असलं, मी जर तुम्हाला पटलो तर देव मला बाप नरकात जाता म्हणलं त्यानं. नका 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 नकाच म्हणलं त्यानं. तेच त्याने घेतलं आणि गेलं पळून. एक पोरग एक पोरग दुकानात बाटल्या घेऊन चालू होतं एवढ्या मोठ्या. लगेच थांबले त्याला, इकडे रे. त्यानं लगेच बाटलीचं ते कार्टून ठेवलं बाजूला. महाराजाला बघितलं, महाराजाच्या पाया पडलं आणि म्हणलं, महाराज मी काय करू सेवा तुमची? लगे महाराजाने काय म्हणला, त्यातली एक बाटली काढून दे मला, मला एक बाटली काढून दे. त्याने लगे हिरवगार तोंड केलं, काय म्हणलं, ए असलं काय नाही रे, दूर गेला. महाराज काही म्हणले तर महाराज थट्टा करलेत आपली, महाराजाला द्यायचं का नाही. दिवसभर महाराज फिरले, दिवसभर महाराज फिरले कपडे घालून, त्यांना कुणीही त्यांच्या व्यसनाची वस्तू दिलीच नाही. गंमत काय झाली, त्यानं परत आलं आणि महाराजाला म्हणलं, महाराज खरंच तुमच्यामुळं माझी दारू सुटली म्हणली, कारण ह्या कपड्याला इतकं वजन आहे, इतकं वजन आहे की प्रत्येकजण काय म्हणलं, काय म्हणलं प्रत्येकजण, दारू प्यायची नाही. हे कपडे घातल्यास तर काय करायचं, वाईट काम करायचं नाही. बघा, कपडे घातले त्याची वाईट सवय गेली. जर आपण ज्ञानाचे कपडे घातले, अभ्यासाचे कपडे घातले, कष्टाचे कपडे घातले, आपले मायबाप काम करतेत ह्याची जाणीव ठेवून जर आपण बी काम केलं तर आपल्याला काय होते, आपल्या वाईट सवयी आपाप निघून जातात का नाही? जातात का नाही? जातात का नाही रे? बघा तुम्ही रनिंग करा, तुमच्या अंगात आळस जाते. झाडाला पाणी घाला, झाड हिरवं होते. होतं का नाही? होतं का नाही? हा होतं का नाही? मग तसली सवय ठेवायची. कळली का गोष्ट तुम्हाला? एक वेळेस गोष्टीसाठी जोरात टाळ्या वाजवा.